बघा, चहा बनवलेल्या दूध व पाण्याचे मिश्रण पाचास एक आहे. यात पाच लिटर पाणी घातले तर हे गुणोत्तर पाचास दोन असं होते. तर या मिश्रणातील दुधाची राशी निवडा असा प्रश्न. लेकरांनो, मूळ मिश्रण, या मूळ मिश्रणामध्ये लक्ष द्या. गणित काय म्हणते? दूध आणि पाण्याचं मिश्रण पाचास एक, म्हणजे इथं दूध मांडा, इथं पाणी मांडा, यांचं जे प्रमाण आहे या मूळ मिश्रणात ते पाचास एक या रेशोनुसार आहे. मग या मिश्रणातील दूध किती काढण्यासाठी चलपद एक, पाणी किती काढण्यासाठी चलपद एक. आता गणितानं सांगितलेले बदल टिपा. इथं मांडा दूध, इथं मांडा पाणी. सध्या दूध मिश्रणामध्ये पाच एक्स, सध्या पाणी मिश्रणामध्ये एक एक्स. गणित म्हणते यात पाच लिटर पाणी घातलं, घाला इथं पाच लिटर पाणी, तर हे गुणोत्तर दोन पाचास दोन असं होते. या मूळच्या मिश्रणात जर पाच लिटर पाणी घातलं तर हे गुणोत्तर पाचास दोन होते. कसं होते हो? पाचास दोन असं होते. तर प्रश्न, मिश्रणातील दुधाची राशी निवडा. करायचं काय? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार दोनचा पाच एक्स सोबत, समोर पाचचा एक एक्स अधिक पाच सोबत, हा गुणाकार दहा एक्स समोर पाच आतील पदाला गुणिला, हा गुणाकार पाच एक्स अधिक पाचा पाचा पंचवीस. लेकरांनो, आता या दहा एक्स कडे हे पाच एक्स येताना वजा स्वरूपात समोर पंचवीस, ही वजाबाकी पाच एक्स समोर पंचवीस एक्स ला एकटं करू, पाच आता भागीला आणि हा भाग गेला पाच न. दुधाची राशी किती? त्यासाठी या दुधाच्या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत म्हणजे पाचा पाचा पंचवीस लिटर हे या मिश्रणामध्ये दूध आहे आणि एक गुणिला पाच अर्थात पाच लिटर मिश्रणामध्ये मूळच्या पाणी आहे. मिश्रणातील दुधाची राशी किती? पंचवीस लिटर. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
गुणोत्तर प्रमाण मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.